श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाचे व्हिडिओ पाहणार आहोत. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हे नियम नक्की पाळा. जर तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हे नियम पाळले तर तुमचा वर्ष नक्की सुखाचा, समाधानाचा आणि शांतीचा जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. सकाळी उठल्यावर आधी देवाचे स्मरण करा, देवाचे नामस्मरण करा. 2. वाईट बोलणे, रडारड, भांडण टाळा. 3. उधार देणे घेणे शक्यतो टाळा. पर्स, तिजोरीत कुंकू, तांदूळ किंवा नाणे ठेवा. लक्ष्मी माताचा आशीर्वाद मिळेल. 4. घरात तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. पहिल्या दिवशी घरात कचरा साठू देऊ नका. 5. पहिला दिवस पवित्र असेल तर संपूर्ण वर्ष शुभ ठरतं असे म्हणतात, म्हणून हसतमुख राहा. 6. पहिल्या दिवशी कोणाला वाईट काही बोलू नका. 7. सकाळी उठल्यावर देवाचे नामस्मरण करा आणि संध्याकाळी सुद्धा नामस्मरण करा. देवाचे आशीर्वाद पहिल्या दिवशी मिळाले तर आपला पूर्ण वर्ष हा चांगला जाणारच. नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मक आणि आध्यात्मिक पद्धतीने करण्यासाठी पहाटे लवकर उठून स्नान करा, देवाची पूजा करा, प्रार्थना करा आणि जुन्या वाईट गोष्टी सोडून द्या. भगवंताकडे आरोग्य, शांती, मार्गदर्शन आणि कुटुंबासाठी आशीर्वाद मागा. तसेच आध्यात्मिक वाढ, सकारात्मक बदल आणि कृतज्ञतेची भावना मागून नवीन वर्षाची सुरुवात करा. नवीन वर्षाची सुरुवात कशी करावी? धार्मिक आणि आध्यात्मिक तयारी. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा, देवाची पूजा आणि ध्यान करा. प्रार्थना किंवा ध्यान करण्यासाठी वेळ काढा. सकारात्मक वातावरण, घर सजवा, दिवे लावा आणि आनंदी संगीत लावा. नकारात्मक विचारांनी राग सोडून द्या. संकल्प आणि आत्मचिंतन. मागील वर्षाचा आढावा घ्या आणि नवीन वर्षासाठी आरोग्य, वैयक्तिक वाढ आणि करिअरसाठी सकारात्मक संकल्प करा. आळस दूर करण्याचा निश्चय करा. भगवंताजवळ काय मागावे? कृतज्ञता. आपल्या आरोग्य, कुटुंब आणि मित्र यांच्यासाठी देवाचे आभार माना. आशीर्वाद, आरोग्य, आंतरिक शांती, आध्यात्मिक वाढ आणि मार्गदर्शन मागा. मार्गदर्शन, देव तुम्हाला योग्य मार्गावर मार्गदर्शन करो अशी प्रार्थना करा. त्यांच्या इच्छेनुसार जीवन जगण्याची शक्ती मागा. नकारात्मक गोष्टीचा त्याग, राग, द्वेष आणि वेदना सोडून देण्याची शक्ती मागा, जेणेकरून तुम्ही अधिक प्रेमळ आणि जागरूक जीवन जगू शकाल. सामर्थ्य. या नवीन वर्षात तुमच्या आयुष्यात येणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आणि विजयासाठी देवाकडे शक्ती मागा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हे 5 कामे करा, तुमचं वर्ष सुखाने जाईल. 1. नवीन वर्षाच्या पहिल्या सकाळी हे दिसलं तर वर्ष खूप शुभ जातं. पहाटे स्वच्छ पाणी, सूर्यकिरण आणि देवाचा घंटानाद आला तर मोठं सौभाग्य येतं.
2. पहिल्या दिवशी हे खाल्लं तर आरोग्य बिघडतं म्हणतात. चवीनुसार अति तेलकट, शिळं किंवा जड अन्न टाळा. गोड पदार्थांनी वर्षाची सुरुवात शुभ मानली जाते. 3. नवीन वर्षात हे काम केलं तर मन शांत राहतं. पहिल्या दिवशी देव, आई, वडील किंवा गुरूंना नमस्कार केल्याने मानसिक स्थैर्य मिळतं. 4. घरात अचानक ही गोष्ट तुटली तर दुर्लक्ष करू नका. आरसा, काच किंवा घड्याळ तुटणं हे अडचणीचा संकेत मानले जातात. ताबडतोब बदल करा, चांगल्या गोष्टी होतील. 5. या एक सवयीमुळे संपूर्ण वर्ष नकारात्मकता वाढते. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी राग, भांडणं किंवा शिवीगाळ केल्यास वर्षभर अडथळे येतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणती कामे करावीत तसेच कोणते नियम पाळावे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.